श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे. भाद्रपद शुक्ल Pornima म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी रविवारी हे चंद्रग्रहण येत आहे. भारतामध्ये खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे का? या दिवशी वेदांचे नियम पाळावेत का? हे नियम कोणी पाळावेत? काय काळजी घ्यावी? वृद्ध किंवा गर्भवती स्त्रिया, लहान मुलं यांनी कोणते नियम पाळायचे? ग्रहणाचा स्पर्श काळ आणि मोक्ष काळ म्हणजे ग्रहण कधी सुरू होतं, कधी संपते, वेदांचे नियम कधीपासून पाळावेत, ग्रहणाच्या काळात काय करावे आणि काय करू नये, तसेच ग्रहण काळामध्ये कोणती सेवा करावी, कोणत्या मंत्र साधना कराव्यात, अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, 7 सप्टेंबर 2025 रोजी येणारं खग्रास चंद्रग्रहण अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी हे ग्रहण भारतामध्ये सर्वत्र दिसणार आहे. म्हणजेच वेदांचे नियम आपल्याला सर्वांना पाळायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं, ग्रहणाविषयी कुठलीही शंका, भीती मनामध्ये ठेवू नका. गर्भवती स्त्रिया किंवा वृद्ध आजारी लोक किंवा लहान मुलं यांच्या बाबतीत बऱ्याच वेळा भीती बाळगली जाते. अशी कुठली भीती मनात ठेवू नका. साधे सोपे नियम आहेत, ते आपल्याला पाळायचे आहेत आणि या काळात बऱ्याच वेळा अफवा पसरवल्या जातात, तर मात्र या अफवांवर अजिबात विश्वास ठेवायचा नाहीये. तर बघा, ग्रहण म्हणजे काय? तर चंद्र, सूर्य, पृथ्वी यांची जी खगोलीय स्थिती असते त्यामध्ये थोडासा बदल होतो आणि त्यामुळे पृथ्वीवरचं जे वातावरण असतं त्यामध्ये बदल होतो आणि वातावरण थोडंसं दूषित होतं. विषाणूंचा संसर्ग आपल्यावर होऊ शकतो आणि म्हणून आपल्याला काही काळजी घ्यावी लागते आणि म्हणून या काळात आपण जेवण करणं हे टाळतो. आता हे ग्रहण भारतासह कुठे कुठे दिसणार आहे? तर बघा, भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या सर्व प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. ग्रहणाचा पुण्यकाळ कधी आहे? पुण्यकाळ म्हणजे काय? तर ग्रहणाचा स्पर्श म्हणजे ग्रहण सुरू झाल्यापासून त्याचा मोक्ष म्हणजे ग्रहण संपेपर्यंत जो कालावधी असतो त्याला पुण्यकाळ असं म्हटलं जातं. आता ग्रहणाचा स्पर्शकाळ कधी आहे, म्हणजे ग्रहण कधी सुरू होणार आहे? तर 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी ग्रहण सुरू होईल आणि ग्रहणाचा मोक्षकाळ म्हणजे ग्रहण संपेल कधी? तर 7 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री म्हणजेच 8 सप्टेंबर रोजी पहाटे 1 वाजून 27 मिनिटांनी ग्रहण संपेल. म्हणजेच रात्री 9 वाजून 57 मिनिटापासून ते पहाटे 1 वाजून 27 मिनिटापर्यंत म्हणजे साधारण 3.5 तासाचा हा कालावधी आहे, ज्याला ग्रहणाचा पुण्यकाळ असं म्हटलं जातं. मग वेदाचे नियम आपण कधीपासून पाळायचे, म्हणजे सूतक कधीपासून पाळायचं? वेदाचे नियम आपल्याला पाळायचे आहे 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे पहाटे 1 वाजून 27 मिनिटापर्यंत.
वेदांच्या काळात म्हणजे हा जो काळ मी तुम्हाला सांगितला, आपल्याला दुपारी 12:30 वाजल्यापासून ते रात्री 1:27 भोजन करू नका. मग आपण दुपारचं जे जेवण आहे ते 12:30च्या अगोदर करून घ्या. वेदांच्या काळात पाणी पिलं तर चालेल. शरीर धर्म, मलमूत्र वगैरे ज्या नैसर्गिक क्रिया आहेत त्या आपण करू शकता. झोपले तरी चालेल. तसेच वेद काळामध्ये आपली रोजची कामं करू शकता, जप करू शकता. एखाद्या देवतेचा जप असेल तो देखील करू शकता, देवपूजा करू शकता आणि त्यानंतर स्नान देखील करू शकता. सर्वात महत्त्वाचं, या दिवशी मांसाहार करू नका. ब्रह्मचर्य कटाक्षाने पाळावं. आणि ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे म्हणजे स्पर्श ते मोक्ष, म्हणजे रात्री 9:57ला ग्रहण सुरू झाल्यानंतर ते संपेपर्यंत म्हणजे उत्तर रात्री 1:27 हा जो 3.5 तासाचा काळ आहे, तर या दरम्यान आपल्याला पाणी पिणं, झोपणे किंवा ज्या नैसर्गिक क्रिया असतील, लघुशंका, लघवीला जाणं वगैरे हे जेवढं आपल्याला कंट्रोल करता येईल तेवढं करा. आता गर्भवती स्त्रिया असतील किंवा लहान मुलं, आजारी व्यक्ती, म्हाताऱ्या व्यक्ती अशांसाठी वेदांचे नियम जे आहेत ते थोडेसे शिथिल केलेले आहेत. त्यांनी वेदांचे नियम पाळायचे कधी, तर 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:15 वाजल्यापासून वेदांचे नियम पाळायचे, म्हणजे सायंकाळी 5:15 ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे उत्तर रात्री 1:27 त्यांनी नियम पाळायचे आहेत. गर्भवती स्त्रियांच्या बाबतीत अजून एक नियम सांगायचा, संध्याकाळी 5:15 ते रात्री ग्रहण स्पर्श म्हणजे ग्रहण सुरू होण्याची जी वेळ आहे ते रात्री 9:27 57 या काळामध्ये आपण जेवण करू नका. पाणी पिलं तर चालेल. नैसर्गिक ज्या क्रिया असतील, मलमूत्र विसर्जन किंवा लघुशंका वगैरे या केल्या तरी चालतील. मग गर्भवती स्त्रिया, आजारी माणसं, लहान मुले आपल्यासाठी संध्याकाळी 5:15 वाजल्यानंतर वेदांचे नियम पाळायचे आहेत. तर मग आपण काय करा, 5:15 वाजायच्या आत जेवण करा आणि रात्री ग्रहण स्पर्शानंतरचा जो काळ आहे म्हणजे रात्री 9:57 ते 8 सप्टेंबर सकाळी 1 वाजून म्हणजे उत्तर रात्री 1:27 हा जो काळ आहे साधारण 3.5 तासाचा पुण्यकाळ, या दरम्यान आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा आपल्याला कंट्रोल करा, नियम पाळावे खाण्याच्या बाबतीतले. मात्र आपल्याला अगदी डिहायड्रेशन होत असेल पाणी जरूर प्या. आजारी माणसं असतील, वृद्ध माणसं असतील, आपले गोळ्या औषधे सुरू असतील, आपण आपली गोळ्या औषधे नेहमीप्रमाणे वेळेवर घ्या. कुठल्याही प्रकारची भीती शंका मनामध्ये ठेवू नका. मग ग्रहणामध्ये काय करावं, ग्रहणाची सुरुवात झाल्या झाल्या म्हणजे 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:57 त्यावेळेला प्रथम स्नान करायचं आणि मग ग्रहणाचा पुण्यकाळ सुरू होईल 9:57 ते 8 सप्टेंबर रोजी उत्तर रात्री 1:27 हा जो 3.5 तासाचा काळ आहे तर या दरम्यान आपण विविध देवतांचे मंत्र जप स्तोत्र करू शकता, स्तोत्र पठण करू शकता. एखाद्या गुरूंनी आपल्याला एखादा मंत्र दिला असेल तर त्या मंत्राचा पण पठण करा. जसं श्री स्वामी समर्थ मंत्राचा मंत्र असेल किंवा नवनाथ महाराजांचा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, चंद्रदेवतेचा ओम सोम सोमाय नमः किंवा ओम श्री सोमाय नमः या मंत्राचं पठण करा. श्री सुक्ताचं किंवा पुरुष सुक्ताचं विष्णू सहस्रनाम, गणपती अथर्वशीर्ष यासारख्या स्तोत्र मंत्राचं आपण पठण करा. ग्रहण काळामध्ये केलेली मंत्र साधना, स्तोत्र पठण हे अत्यंत प्रभावी ठरतात. ज्याला कुणाला आध्यात्मिक उन्नती करायची असेल ग्रहण काळामध्ये विविध स्तोत्र मंत्राचं पठण श्रवण आवश्यक करा. ग्रहण काळात मंत्र पठण केल्यानंतर ते उजाळून निघतात आणि त्यामुळे ग्रहणाच्या बाबतीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा किंवा पितृपक्ष सुरू होत आहे, ग्रहण काळामध्ये पितृदेवताय नमः या मंत्राचं आपण पठण करा. दुपारी 12:30ला वेध लागतात, त्याच्या अगोदर आपल्याला घरातील जे अन्नपदार्थ असतात, दूध असेल किंवा सर्व पदार्थ सकाळी बनवले असतील त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवावे. तर एक इत्यादी वेदांचे महत्त्वाचे नियम आपण ग्रहणाच्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबर 2025 रोजी पाळावेत. मग आपण ग्रहण काळात काय करावे? वेध जेव्हा सुरू होतील तर ग्रहण संपेपर्यंत या दरम्यान आपल्याला जेवढी जमल तेवढी आध्यात्मिक सेवा करा. आपलं जे आराध्य दैवत असेल त्यांचे मंत्रस्तोत्र पठण करा. शक्य झाल्यास ग्रहण सुरू झाल्यानंतर आणि ग्रहण संपल्यानंतर दोन्ही वेळेला स्नान करा. ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे म्हणजे ग्रहण सुरू होऊन संपेपर्यंत रात्री 9:57 ते उत्तर रात्री म्हणजे 1:27 3.5 तासाच्या काळामध्ये जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. आपल्याला पॉझिटिव्हिटी देईल, सकारात्मकता ऊर्जा देईल, आपली आध्यात्मिक उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आपोआपच ग्रहणाविषयी जी भीती शंका मनात असते ती राहणार नाही. उघड्या डोळ्याने ग्रहण बघू नका. तसेच बघा, आता या ग्रहण काळामध्ये बाहेर जाणं वगैरे असे प्रकार अजिबात करू नका, कारण हे सर्व शास्त्र आहे, शास्त्राला काहीतरी आधार असतो. आणि या संपूर्ण माहितीचा थोडक्यात सार किंवा समरी देखील आपल्याला सांगते. बघा, 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे जे भारतात दिसणार आहे. ग्रहणाचा स्पर्श होतो आहे 7 सप्टेंबर रात्री 9:57 आणि ग्रहण संपेल उत्तर रात्री म्हणजे 8 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1:27 म्हणजे 3.5 तासाचा ग्रहणाचा काळ हा आहे. आपल्याला वेदांचे नियम पाळायचे आहेत. दुपारी 12:30 वाजल्यापासून ते रात्री ग्रहण संपेपर्यंत म्हणजे 1:27 साधारण 1:30 वाजेपर्यंत गर्भवती स्त्रिया किंवा आजारी वृद्ध किंवा लहान मुलं यांना हा नियम थोडा शिथिल आहे. यांनी दुपारी 12:30ला नाही तर संध्याकाळी 5:15 वाजल्यापासून ग्रहणाचे वेदाचे नियम पाळायचे आहेत. आणि मग गर्भवती स्त्रियांनी किंवा आजारी असतील त्यांनी 5:15 वाजायच्या आत जेवण केले तरी चालेल. मात्र 5:15 वाजल्यानंतर रात्री 1:30 वाजेपर्यंत आपण शक्य तितकं कंट्रोल करा, जेवण करू नका, पाणी पिलं तर चालेल. मलमूत्र विसर्जन शारीरिक जे आपले नैसर्गिक क्रिया असतात तर त्या केल्या तर आवश्यक चालतील. बाकी सर्वांनी 12:30 वाजायच्या आत जेवण करा. संध्याकाळी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढे हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा.
तर अशा पद्धतीने कुठलीही शंका भीती मनामध्ये न ठेवता, कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता सर्व साधे सोपे नियम आपण जेवढे शक्य आहेत तेवढे नियम ग्रहणाच्या वेळेमध्ये आवश्यक पाळावेत. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.